बुरुडगाव रोडवरील भिंतीवर रेखाटलेल्या फायबर चित्राचे उद्या लोकार्पण सोहळा संपन्न होणार.
ahmednagar शहराला ऐतिहासिक वारसा लाभलाय, तो जोपासण्याचं काम आपल्या सर्वांना करायचंय. या माध्यमातून आजच्या युवा पिढीला इतिहासाची ओळख निर्माण होईल. इतिहास हा समाजाला दिशादर्शक आणि प्रेरणा देणारा आहे. नगर जिल्ह्यासह शहरात ऐतिहासिक स्थळं मोठ्या प्रमाणात असून त्याची माहिती नगरकरांना व्हावी यासाठी एका भिंतीवरच फायबरद्वारे चित्र रेखाटण्यात आली आहेत आणि याचाच लोकार्पण सोहळा सहा जुलै शनिवारी सायंकाळच्या सुमारास आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न होणार आहे, अशी माहिती माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी दिली. ahmednagar शहरातील Burudgaon road I T I gate शेजारील भिंतीवर महापालिकेच्या माध्यमातून फायबरद्वारे ऐतिहासिक चित्र रेखाटण्यात आले असून त्याची पाहणी माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी केली. यावेळी त्यांच्या समवेत अभिजित चिप्पा, राजू भुजबळ, गणेश गायकवाड, प्रशांत तांबे आणि नागरिक उपस्थित होते. ahmednagar महानगरपालिकेच्या माध्यमातून बुरुडगाव रोडवर शंभर फूट आर सी सी भिंत तयार करण्यात आली असून त्यावर फायबरद्वारे ऐतिहासिक चित्र रेखाटण्यात आली आहे. यात भुईकोट किल्ला, हश्तबिहिश्त महाल, चांदबिबी महाल, शाह शरीफ दर्गा, फराबक्ष महाल, भातोडीचे नृसिंह मंदिर, अवतार मेहर बाबांची समाधी, पैसखांब, संत ज्ञानेश्वर महाराज, ह्यूम मेमोरियल चर्च, अमृतेश्वर मंदिर, ahmednagar रेल्वे स्टेशन, लोखंडी पूल, शहराचं ग्रामदैवत विशाल गणपती मंदिर, चौथे शिवाजी महाराज स्मारक, आनंदधाम, बागरोजा महाल आदी चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आली आहे, अशी माहिती माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी दिली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.